प्रश्न एक. राणीने अचानक घर सोडण्यामागे खरंच गिल्ट होतं का, की अजून कुठला मोठा कट होता? उत्तर एक. राणीच्या डोळ्यांमागे अपराधी भाव दिसत असला तरी तिच्या हृदयात अजूनही एक मोठं रहस्य दडलेलं आहे. इंद्राच्या कड्यावरच्या अपघाताबद्दल ती दोषी नाही, पण तिला कोणीतरी ब्लॅकमेल करते ही शक्यता पक्की आहे. येत्या एपिसोड्समध्ये राणीच्या हातातले खरे पुरावे प्रेक्षकांना धक्का देतील आणि इंद्राच्या कुटुंबातील कुणीतरीच या कटाचा सूत्रधार असल्याचं उघड होईल. प्रश्न दोन. इंद्रा आता स्वतःच्या पायावर उभा राहतोय, पण यामागे राणीचं खोटं खेळ होतंय का? उत्तर दोन. इंद्राच्या पुनरागमनाचं श्रेय राणीला जातंय, पण घरातील काही लोक हेच वापरून तिच्यावर खोटं आरोप ठेवत आहेत. भविष्यात इंद्राला एक सिक्रेट व्हिडिओ सापडणार आहे, ज्यात खरी घटना दिसेल आणि त्याला समजेल की राणीने त्याचा जीव वाचवला होता. त्या क्षणी इंद्रा स्वतः राणीच्या बाजूने उभा राहील. हा ट्विस्ट प्रेक्षकांना रडवेल सुद्धा. प्रश्न तीन. घरातील इतरांना राणीबद्दल इतका राग का आहे? उत्तर तीन. महाडिक कुटुंबाला वाटतंय राणीला प्रसिद्धी हवी आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की राणीने एका गुपिताचा शोध लावला आहे, जावई बापूंच्या व्यवसायातल्या काळ्या पैशांचा. हे उघड झालं तर फक्त कुटुंबाची प्रतिष्ठाच नाही, तर इंद्राच्या आयुष्याचं भविष्यही धोक्यात येईल. त्यामुळेच सर्वजण तिला बाहेर ठेवू इच्छितात. प्रश्न चार. राणीने इंद्राला वाचवताना स्वतःला काही झालं नाही, हा योगायोग होता का प्लॅन? उत्तर चार. हे योगायोग नव्हतं. राणीने आधीच इंद्राला वाचवण्यासाठी मार्ग ठरवला होता. तिच्या हातातल्या एका छोट्या डिव्हाइसने इंद्राचा पडण्याचा वेग कमी केला, पण याबद्दल घरात कोणालाही माहिती नाही. पुढील भागात हाच पुरावा तिला निर्दोष ठरवू शकतो, पण तेव्हाच एक नवा खलनायक येईल. प्रश्न पाच. इंद्राची आई राणीविरुद्ध इतकी विषारी का बोलते? उत्तर पाच. इंद्राची आई ही सिरियलची खरी हुकुमाची राणी आहे. तिला राणीला बाहेर काढायचं कारण म्हणजे इंद्राच्या संपत्तीवर दुसऱ्याला बसवायचं आहे. ही मम्मा भविष्यात सैतानी कार्ड खेळणार, राणीवर खोटं खटला टाकणार आणि तिच्या साखळी पुराव्यांना जाळणार. पण राणीला मदत करणारा एक अनपेक्षित व्यक्ती येणार आहे, कदाचित इंद्राचा लहानपणीचा मित्र. प्रश्न सहा. राणी आता माहेरी का आलीय? ती कायमची तिथेच राहणार का? उत्तर सहा. माहेरचा आधार हा तिचा रिचार्ज पॉइंट आहे. पण प्रेक्षकांनी सावध राहायला हवं, कारण राणी तिथे फक्त सुरक्षित नाही, ती गुप्त तपास सुरू करते. पुढील एपिसोड्समध्ये ती कॅमेऱ्यातून सगळे पुरावे काढून इंद्राच्या हातात देईल. त्यानंतर घरात स्फोटक सत्य बाहेर येईल. प्रश्न सात. इंद्राला खरंच राणीवर प्रेम आहे का, की फक्त कृतज्ञता? उत्तर सात. इंद्राच्या मनात गोंधळ आहे. त्याला वाटतंय तो फक्त राणीच्या उपकारांमुळे बांधला गेलाय. पण पुढे राणीवर आलेल्या संकटात तो तिला वाचवण्यासाठी स्वतःला धोक्यात घालेल आणि त्याच वेळी खरं प्रेम या सिरियलमध्ये उघडपणे येईल. प्रेक्षकांना हा क्षण पाहून अंगावर काटा येईल. प्रश्न आठ. राणीच्या विरोधकांकडे तिचं गुपित काय आहे? उत्तर आठ. तिच्याकडे इंद्राच्या अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज आहे, जे तिला निर्दोष सिद्ध करू शकतं.
पण तिच्या विरोधकांनी ते फुटेज हातात घेतलं. तेच ते हत्यार बनवून राणीला बदनाम करणार आहेत. पुढील भागात हे फुटेज सोशल मीडियावर लीक होईल आणि घरातले सगळेच लोक थक होतील. प्रश्न नऊ. राणीचं पुढचं पाऊल काय असणार? उत्तर नऊ. राणी आता भावनिक नव्हे तर प्लॅनिंग मोड मध्ये जाणार आहे. ती स्वतःला निर्दोष सिद्ध करूनच घरात परतणार. पुढे तिने गुप्त एजंटच्या मदतीने घरातील मम्माचे सगळे कारनामे उघड करायचं ठरवलंय. हा भाग गेम ऑफ थ्रोन्स सारखा राजकीय खेळीने भरलेला असेल आणि प्रेक्षकांना याचा सीझन क्लायमॅक्स वाटेल. प्रश्न दहा. हुकुमाची राणी ही च्या पुढच्या ट्रॅकमध्ये सगळ्यात मोठा ट्विस्ट कोणता असू शकतो? उत्तर दहा. पुढचा मोठा ट्विस्ट म्हणजे राणीला जेवढं गिल्ट होतंय ते खरं तर तिचं स्वतःच नाही, तर ती एका डबल गेम मध्ये अडकली आहे. खरी गुन्हेगार व्यक्ती अजूनही घरातच आहे, कदाचित इंद्राची मावशी किंवा जावई बापू स्वतः. सिरियलचा क्लायमॅक्स असेल तेव्हा राणी निर्दोष ठरेल आणि तिच्या हातात संपूर्ण घराची हुकुमाची राणी बनण्याची ताकद येईल.